गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच आता हिंदी सत्य रद्द झाल्यानंतर मराठ्यांच्या मुद्द्यावर या दोन्ही नेत्यांचा मोर्चा मेळावा होणार आहे. त्यामुळे आता Maharashtra च्या राजकारणात मोठी राजकीय घडामोड होण्याची शक्यता आहे. या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी खळबळजनक आरोप केलेत. आम्ही कणकवलीला चाललो होतो त्यावेळेला आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही रस्ता बदला. राज ठाकरे यांच्या घातपाताचा प्लॅन होता आणि माझ्या माहितीप्रमाणे आणि राज साहेबांच्या माहितीप्रमाणे तो प्लॅन उद्धव ठाकरे यांनीच केला होता, असा खळबळजनक गौप्यस्फोट रामदासभाई कदम यांनी एबीपी माझा या खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केला आहे. ते पुढे म्हणाले की तुम्ही हा विषय एकदा राज ठाकरे यांना विचारून घ्या, असं सांगता आम्हाला कणकवलीला रस्ता बदलून वेगळ्या रस्त्यानं कणकवलीला जायला लागलं. आम्हाला कणकवली येथे SP साहेबांनी थांबू दिलं नाही, वापस जाण्याचा सल्ला दिला. राज ठाकरे यांना राजकारणातून पूर्णपणे संपवण्याचा कार्यक्रम सुरू होता. राज ठाकरे यांनी काय मागितलं होतं सांगा? त्यावेळेला फक्त 2 जिल्हे, एक पुणे आणि एक नाशिक, हे 2 जिल्हे मला द्या, बाकी पक्ष सगळा तुम्ही सांभाळा, अशी राज ठाकरे यांची भूमिका होती. उद्धव ठाकरे नाही म्हटला ना, मग तेव्हा Maharashtra कुठे गेला होता? तेव्हा उद्धव ठाकरे यांना Maharashtra चा मराठी माणसांचं हित कळलं नाही का, असा एक खडा सवाल त्यांनी उपस्थित केला. एखाद्या राक्षसाचा जीव हा पोपटात असतो तसा उद्धव ठाकरे यांचा जीव मुंबई महानगरपालिकेत आहे. आज उद्धव ठाकरे जो भिकेचा कटोरा घेऊन राज ठाकरे यांच्या या या असं मागे पडलाय, अशा एकेरी शब्दात उद्धव ठाकरे यांचा उल्लेख रामदास कदम यांनी केलाय. हे फक्त उद्धव ठाकरे याला मुंबई महानगरपालिका हवी म्हणून वापरून घेईल, Maharashtra साठी उद्धव ठाकरे काँग्रेसला सोडणार आहे का, याचं उत्तर अजून मिळालं नाही. निवडणुका जवळ आल्या की मुंबई गुजरातला जोडणार, इकडून सगळे गुजरातला घेऊन नेण्याचा प्लॅन अशी बतावणी करायची, अशा स्वरूपाचा उद्धव ठाकरे यांचा नेहमीच बोलणं असतं, असा टोला कदम यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.